नमस्कार. डायरेक्टली आपण मुद्द्याला सुरुवात करू. राज्यशास्त्रामधील हा मुद्दा आहे पॉलिटीमधला. एक म्हणजे गोलकनाथ खटला 1967चा आणि केशवानंद भारती खटला 1973चा. या दोन खटल्यांचं कंपॅरिझन या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बऱ्याच वेळेला MPSC गट क, गट ब असेल, त्याचबरोबर राज्यसेवेच्या परीक्षेला याच्या संदर्भात प्रश्न विचारलेले आहेत. सो एकदा आपण हे संपूर्ण करून घेऊ. साधारणतः 5 मिनिटांमध्ये हे संपून जाईल. व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय म्हटलेलं आहे बघा. एक म्हणजे पॉईंट आहे कुठल्या संदर्भातला आहे. एक गोलकनाथ खटला 1967चा आणि केशवानंद भारती खटला 1973चा आहे. आता खटल्याचे पूर्ण नाव काय होतं? आता गोलकनाथ खटल्याचं पूर्ण नाव होतं IC Golaknath आणि इतर विरुद्ध पंजाब राज्य. कशा संदर्भात होता? एक जमीन कायद्या संदर्भातला काय होता तर हा खटला करण्यात आलेला होता, म्हणजे केस फाईल केलेली होती बघा. केशवानंद भारती खटला कशा संदर्भात होता? केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य असं काय होतं या खटल्याचं पूर्ण नाव होतं. आता या खटल्याचा म्हणजे गोलकनाथ खटला जो आहे त्याचा निर्णय कधी दिला? 27 फेब्रुवारी 1967 रोजी याचा निर्णय देण्यात आला आणि केशवानंद भारती खटल्याचा निर्णय हा 24 एप्रिल 1973 रोजी देण्यात आला होता. आता गोलकनाथ खटल्याच्या बाबतीमध्ये एकूण किती न्यायाधीशांचं घटनापीठ होतं? तर इथं 11 न्यायाधीशांचं घटनापीठ होतं बघा. आणि केशवानंद भारतीमध्ये 13 न्यायाधीशांचं घटनापीठ होतं. आता गोलकनाथ खटल्याच्या बाबतीमध्ये मुख्य न्यायाधीश कोण होते? तर के सुब्बाराव हे मुख्य न्यायाधीश होते. आणि केशवानंद भारती खटल्याच्या बाबतीमध्ये SM Sikri हे काय होते तर मुख्य न्यायाधीश होते. बघा 2024च्या राज्यसेवेला प्रश्न विचारलेला होता बघा. इथं सिक्रीच्या जागी AN रे असं नाव देण्यात आलं होतं, तो पर्याय चुकीचा होता. एकदम सिंपल डिफरन्स होता, हा समजला पाहिजे आपल्याला. आता बहुमताने निकाल जो दिला गोलकनाथ खटल्यामध्ये तो कितीनं दिला होता? तर 6-5 अशा प्रकारच्या बहुमताने हा निर्णय देण्यात आला होता. आणि केशवानंद भारती खटल्याच्या बाबतीमध्ये जो निर्णय देण्यात आला होता तो कितीच देण्यात आला होता? तर तो देण्यात आलेला होता 7-6, म्हणजे 7:6 या बहुमताने हा निर्णय देण्यात आला होता बघा. आता मुख्य मुद्दा काय होता या खटल्याचा, गोलकनाथ खटल्याचा? तर संसदेला मूलभूत हक्क सुधारित करता येतात का? म्हणजेच थोडक्यात संसदेला मूलभूत हक्क, आता मूलभूत हक्क आपल्याला माहिती आहे की भारतीय संविधानातील जर तुम्ही कलम 14 पासून जवळपास कलम 35 पर्यंत बघितले तर मूलभूत हक्कासंदर्भातलं मेन्शन करण्यात आलेलं आहे, म्हणजेच भाग 3 जो आहे याच्या संदर्भात प्रश्न होता. आणि केशवानंद भारती खटल्यामध्ये संसदेला घटनेची मूलभूत संरचना सुधारित करता येतात का याच्यावरती काय होता तर हा मुद्दा विचारात घेण्यात आला होता. आता निकाल लागला, निकालामध्ये काय होतं, मूलभूत हक्क सुधारित करता येत नाहीत, ते अपरिवर्तनीय आहे असं गोलकनाथ खटल्यामध्ये सांगण्यात आलं होतं. बट केशवानंद भारती खटल्यामध्ये काय म्हटलं की मूलभूत हक्क सुधारित करता येतात, पण मूलभूत संरचना जी आहे ना ही सुधारित करता येणार नाही असं म्हणण्यात आलं. म्हणजे असून एका साईडवरून घास खाल्ला काय आणि फिरवून खाल्ला काय, केशवानंद भारतीनं इनडायरेक्टली गोलकनाथ खटल्याचाच रेफरन्स घेतलेला आहे, फक्त काय केलेलं आहे की त्याला ओव्हररूल केलेलं आहे असं म्हटलेलं आहे बघा. आता मूलभूत संरचना सिद्धांत याच्यामध्ये गोलकनाथ खटल्यामध्ये काय होतं का, या खटल्यात हा सिद्धांत मांडला गेला नाही आणि या खटल्यात 7:6 बहुमताने मूलभूत संरचना सिद्धांत जो आहे तो मांडला गेला आणि याच्यावरती पण बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नेक्स्ट मुद्दा काय आहे की गोलकनाथ खटल्याशी संबंधित काय काय होतं बघा. स्वतःचा स्वतंत्र निकाल, आधीचा जो शंकरी प्रसाद जो होता 1951ला शंकर प्रसाद खटला जो होता आणि सज्जन सिंगचा जो खटला 1965चा जो होता ना, याचा पुनर्विचार करण्यात आला होता. आता या खटल्यामध्ये काय सांगण्यात आलं, ढोबळमानाने मी सांगेन की संसदेला पूर्ण अधिकार देण्यात आले होते की मूलभूत जे हक्क आहे त्याच्यामध्ये चेंज करण्याच्या बाबतीमध्ये, बट गोलकनाथ खटल्याने काय केलं, त्याला विरोध केला. आता केशवानंद भारती खटल्यामध्ये काय म्हटलं की गोलकनाथ खटल्याचा निर्णय ओव्हररूल करून मूलभूत हक्क सुधारणेस परवानगी दिली, बट मूलभूत संरचना जी आहे ना, म्हणजे फंडामेंटल स्ट्रक्चर जे आहे ते चेंज करायचं नाही आहे. आता न्यायिक पुनर्विलोकनाच्या बाबतीमध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे की संसदेच्या सुधारणेच्या अधिकाऱ्यावर मर्यादा घालण्यात आलेली होती गोलकनाथ खटल्याच्या माध्यमातून, बट सुधारणांचं पुनर्विलोकन करण्याचा अधिकार न्यायालयाला काय करण्यात आला होता, देण्यात आला होता. हा केशवानंद भारती खटल्याच्या आधारावरती देण्यात आलेला आहे बघा. आता याचा प्रभाव काय आहे का, हा भविष्यकालीन सुधारणांना मर्यादा व जमीन सुधारणेवरती याचा परिणाम होणार होता गोलकनाथ खटल्याचा. बट हा केशवानंद भारती खटल्याच्या बाबतीमध्ये घटनेच्या मूलभूत संरचनेचे संरक्षण करणं आणि त्याचबरोबर संसदेचे आणि न्यायालयीन शक्तीचे काय करायचं आहे की एक बॅलन्स मेंटेन ठेवणं, याच्यावरती फोकस होता बघा. आता कालच्या दिवसापर्यंत म्हणजे 9 ऑगस्ट 2025पर्यंत एक करंट अफेअरचा रेफरन्स जर घेतला तर हा खटला मूलभूत हक्काच्या संरक्षणाच्या वादात आधार मानला जातो बघा, आजही मानला जातो. जरी त्याची प्राथमिकता केशवानंद भारतीकडे खटल्याच्या बाबतीमधली असली तरी याचा एक बेस जो आहे हा गोलकनाथ खटल्याचा मानला जातो. आता 2025मध्ये सुधारणा प्रस्तावामध्ये हा सिद्धांत मानला जातो, कुठला, केशवानंद भारतीचा. उदाहरणार्थ आयुष्यमान भारतचं जे ऑडिट जे आहे ना ते कुणाच्या मार्फत करण्यात आलं तर कॅगच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि याच्या बाबतीमध्येच याचा रेफरन्स घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा या दोन खटल्यामधला काय तर डिफरन्स आहे. तुम्हाला राज्यसेवा असेल, कंबाईनची गट ब ची परीक्षा असेल, गट क ची परीक्षा असेल, याच्यावरती अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेतच, त्यामुळे डेफिनेटली याचा तुम्ही अभ्यास करा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओला काय करा तर शेअर करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद मित्रांनो.